मित्र हो, तुमचे आम्ही मॉक इंटरव्ह्यूज आज घेतलेले आहेत. काहींनी चांगलं केलेलं आहे, काहींचे काही पॉईंट्स थोडेसे आणखीन आणखी सुधारणा होऊ शकते. म्हणजे हा जो उपक्रम आहे, तुमच्या सरांनी मलाही बोलवलं आणि स-, सर्वांचे मॉक घेतले, तर अपेक्षा हीच आहे की तुमच्या जी ज्या स्टेजवर आहात त्याच्यापेक्षा आणखीन दोन स्टेप तुम्हाला पुढे जाता यावं, अशा दृष्टिकोनातून आपण मॉक घेतले आणि तुम्हाला त्या त्या प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल आम्ही त्याचं असेसमेंट करून सांगितलेलं आहे. त्याचा फायदा तुम्हाला होईलच. तुम्ही स्वतः इंट्रोस्पेक्शन करणं गरजेचं आहे. पण सगळेच प्रश्न मी सगळ्यांना विचारू शकलो असं नाही, म्हणून इतरांना काय प्रश्न विचारले तर त्याचा तुम्ही देखील आकलन करून घ्यावा असं माझं मत आहे. आता मी काही जॉट केले काही पॉईंट्स की तुम्हाला मला असं वाटलं की ते पॉईंट्स आणखीन सांगतो, म्हणजे तुम्ही घरी जाऊन त्याच्याविषयी अधिक माहिती मिळवावी आणि तो अभ्यास करावा. म्हणजे काय असतं, एकतर तुमच्या शिक्षणावर प्रश्न असतात, तुम्ही सर्व्हिस जिथं करत असाल त्याच्यावर प्रश्न असतात, तुम्ही ज्या एरियामध्ये जन्मले, जिथं शिकले त्या जिल्ह्याची, त्या राज्यातली तिथली माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. सध्या रिसेंट इव्हेंट्स काय घडत आहेत, म्हणजे जिओ पॉलिटिकल इव्हेंट्स काय घडतात त्याच्यावर प्रश्न अपेक्षित असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आता आपण भारतामध्ये राहतो, तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करणार आहात, तर ज्या सर्व्हिसमध्ये जाणार आहे तिथली काही माहिती आवश्यक आहे. महाराष्ट्राचे पॉलिटिकल, इकॉनॉमिक, सोशल इश्यूज काय आहेत त्याची माहिती आवश्यक असते. म्हणून काही पुस्तकं देखील तुम्ही वाचले असले पाहिजेत, काही जर्नल्स वाचले असले पाहिजेत, ते तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे असं माझं मत आहे. तर काही मुद्दे मी जॉट डाऊन केले की तुम्हाला सांगावं, मी सगळे प्रश्न नाही विचारू शकलो पण माझ्या डोक्यात हे आहेत. जसं की समजा करंट इव्हेंट्स आहेत सध्याचे, समजा जसे की एज्युकेशन्स महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत, ठीक आहे ना, रिझर्वेशनच्या संदर्भात झालेले आहेत, आणखीन वेगवेगळ्या गोष्टीमध्ये मागच्या काही कालखंडामध्ये घडत आहेत, देशामध्ये घडत आहेत, राज्यामध्ये घडत आहेत, काही पॉलिटिकल आंदोलनं वगैरे झालेली आहेत, तर त्याबाबतची माहिती तुम्ही सविस्तर माहिती मिळवावी. दुसरं असं म्हणेल की रुद्रदत्त सुंदरमचं इंडियन इकॉनॉमी नावाचं पुस्तक आहे, ते दरवर्षी त्याचे नवीन एडिशन येते, त्याच्यामध्ये लेटेस्ट स्टॅटिस्टिक्स असतात. तर काही स्टॅटिस्टिक्स तुम्ही ते स्वतःमध्ये नोट्स काढून त्याचे ते आत्मसात केलं पाहिजे. बऱ्याच मंडळींना काय होतं की असे मोगम उत्तरं दिली जातात, तर मोगम उत्तराच्या ऐवजी स्पेसिफिक उत्तरं द्यायचे असेल तर तुम्ही रुद्रदत्त सुंदरम सारख्या पुस्तकामधून इंडियन इकॉनॉमीचे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये लेटेस्ट एडिशन समोर घेऊन त्याचा अभ्यास करायचा. तर इन्फ्रास्ट्रक्चर म्हटलं की काय, सध्या दहा वर्षापूर्वी किती इन्फ्रास्ट्रक्चर होतं, आता किती होतं, रेल्वेमध्ये काय बदल झाला, एअर पोल एअरपोर्ट्समध्ये किती वाढ झालेली आहे, पुन्हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहे, त्याच्यामध्ये एज्युकेशनमध्ये आहे, सायन्समध्ये आहे, टेक्नॉलॉजीमध्ये आहे, स्पेसमध्ये आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये काय काय बदल झालेले आहेत तर ती माहिती तुम्हाला अनेक माध्यमातून मिळते होती. पण इकॉनॉमिक्सचा संदर्भ जर घ्यायचा असेल तर रुद्रदत्त सुंदरम त्यासाठी चांगला आहे, तर तुम्ही तो एक रेफरन्स म्हणून समोर ठेवावा.
पुन्हा सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये अलीकडं जे भारताचं जे जगामध्ये जे स्थान वरचं आलेलं आहे, तर इकॉनॉमी, सायन्स, टेक्नॉलॉजी हे त्याचे महत्त्वाचे स्तंभ आहेत. तर हे स्तंभामध्ये आपण कुठे आहोत आणि कसं आपण त्याच्यामध्ये प्रगती केलेली आहे, तर त्याचा माहिती तुम्हाला अधिक प्र प्रभावीपणे मांडण्यासाठी तो डिटेल तुम्ही त्याचा अभ्यास करावा, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. पुन्हा शिक्षण आहे, आरोग्य आहे, पर कॅपिटा इन्कम आहे, म्हणून त्याच्या आधारे आपण H D I calculate, human development index calculate करतो. तर ते ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सचे आतापर्यंत महाराष्ट्रात दोन हजार दोनमध्ये, दोन हजार बारामध्ये दोन अहवाल प्रसिद्ध झालेले आहेत, त्याचा तुम्ही अभ्यास करायचा आहे. मग जिल्हा वाईज इनइक्वॅलिटीज कशा आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याचं तुम्हाला ज्ञान आहे. तुम्ही समजा एखादा बॅकवर्ड जिल्ह्यामधून असाल तर त्याचा एच डी आय किती आहे, फॉरवर्ड जिल्ह्यांचे एच डी आय किती आहे, त्याची कारणं काय आहेत, त्याच्या तळाशी जाऊन तुम्ही अभ्यास आणि मांडणी तुम्हाला करता यायला पाहिजे. म्हणून तुम्ही त्याचं लक्ष घावा लक्ष घालावं असं माझं मत आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, हाऊसिंग, सोशल इन्क्लुजन्स, त्याच्यानंतर डिजिटल इकॉनॉमी, हे सगळे जे डिमॉनिटायझेशन, ह्या ज्या काही घटना मागच्या दहा वर्षामध्ये प्रचंड घडलेल्या आहेत देशामध्ये, त्याचे जे काही पॉझिटिव्ह परिणाम झालेले आहेत ना, आज डिजिटल इकॉनॉमीमध्ये आज जगामध्ये आपण व्हेरी हाय रँक आहे आपले, किती डिजिटल ट्रान्झॅक्शन्स आपले होतात, हे का नाही, आपण स्वतः डोळ्यानं पाहिलेलं आहे. तर ह्याचं स्टॅटिस्टिक्स जे असतं ना, ते स्टॅटिस्टिक्स मागच्या दहा अकरा वर्षामध्ये समोर ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही छोटी एक नोटबुक करून त्याच्यामध्ये हे सगळं स्टॅटिस्टिक लिहून काढा आणि ते पुन्हा पुन्हा वाचा तुम्ही. म्हणजे काय होईल, काही काही कॅन्डिडेट्स मला आता आठवत नाही सर म्हणतात, म्हणजे हे आठवत नाही हा जो विषय आहे ना, तो घालवण्यासाठी तुम्ही त्या नोटबुकमध्ये त्याच्या एंट्रीज करा आणि तुम्ही चार दहा वेळेस दररोज त्याचं रिव्हिजन्स करा की आता तुम्हाला विसरायला सारखं व्हायलंय किंवा तुम्हाला आठवायला वेळ लागायला तर ते त्याच्यामुळे जातील. तर हे तुम्हाला सजेशन आहे. मी जे काही इंटरव्ह्यूज घेतले, मॉक घेतले, त्याच्यावरून मला असं वाटलं की तुम्हाला ही गोष्ट सांगी सांगितलं गरजेचे आहे. अलीकडं क्लायमेट चेंजवर बऱ्याच चांगले उत्तर दिलेले आहेत. काहींना आणखीन क्लायमेट चेंज म्हणजे त्याचे पर्स्पेक्टिव्ह खूप आहेत बरं का. ॲग्रिकल्चर आहे, इकॉनॉमी आहे, हेल्थ आहे, म्हणजे हे सगळ्या गोष्टी आज म्हणजे मोठे फ्लड्स येत आहेत, त्याच्यामुळं जमिनी खरडून वाहून जातात, त्यात शहरं चाललेली आहेत, ठीक आहे ना, पिकांचं नुकसान होत आहे, आरोग्यावर त्याचे परिणाम घडत आहेत. हे सगळे जे त्याचे जे फॅक्टर्स आहेत ना, त्या सगळ्यांची नोंद करावी. कारणामध्ये तुम्ही जास्त डीप जात नाहीत. कारण जे आहे ना, इंडस्ट्रियलायझेशन आहे, यूज ऑफ मोटर व्हेकल्स आहे, पोल्युशन आहे, म्हणून ग्रीन एनर्जीकडे आपण जातोय, सोलार एनर्जीकडे जातोय, विंड एनर्जीकडे जातोय, आहे का नाही. हे सगळं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या ह्याच्यामध्ये आल्या पाहिजेत. पण तुम्ही किती आता म्हणजे किती गोष्टीमध्ये किती वाढ झाली, इल पूर्वी विंड एनर्जी किती होती, आता किती आहे, पूर्वी सोलार एनर्जी किती होती दहा पंधरा वर्षापूर्वी, आता किती आहे. हे असं स्टॅटिस्टिक्स तुम्ही डोक्यामध्ये ठेवा, त्याच्या त्या नोट्स काढा तुम्ही आणि त्या तुम्ही तुम्हाला पटपट सांगता यायला पाहिजेत, आहे का नाही.
आणि त्याच्यामध्ये ज्या काही नवीन काही आहेत तंत्रज्ञान वगैरे, ज्याच्यामध्ये की तुम्ही म्हणजे ती जी एनर्जी आहे ना, तर ती एनर्जी कशी वापरल्या जाणार आहे, तर किती आपल्याकडे आहेत सध्या रिॲक्टर्स, त्याच्या किती किती वाढ अपेक्षित आहे, त्याच्याबद्दल सरकार बोलतंय ते आम्ही ह्याच्यामध्ये काम करणार आहोत, आम्ही सुधारणा करू, ह्याच्याबद्दल देखील तुम्ही ते हे करावं. पुन्हा इंटरनॅशनल ज्या संस्था आहेत, युनो आहे, डब्ल्यू एच ओ आहे, इंटरनॅशनल बँक्स आहेत, वर्ल्ड वर्ल्ड बँक आहे, एशियन डेव्हलपमेंट बँक आहे, भारतामध्ये देखील काही बँका अशा आहेत, त्या त्यांची माहिती, त्यांचं योगदान काय आहे त्याच्याबद्दल तुम्ही डिटेल्स माहिती मिळवावी. पुन्हा प्रशासन, तुम्ही प्रशासनामध्ये काय येऊ इच्छित आहे, म्हणजे त्याचे कारणं मीमांसा वगैरे काही ऑलरेडी जॉबमध्ये करताय, तर तुम्ही चांगलं रिझनिंग द्या की या या रिझन्समुळं मी पब्लिक सर्व्हिसमध्ये येऊ इच्छितो, तर ह्याच्याबद्दल तुम्ही जरा विचार करा आणि त्याची मांडणी वगैरे व्यवस्थित करा. अलीकडं जे कॉ कॉन्स्टिट्यूशनच्या संदर्भात, लॉच्या संदर्भामध्ये एज्युकेशन खूप झाले देशामध्ये, बरोबर का, तर त्याच्याबद्दल तुम्ही जरा अभ्यास करा. वक्फ कायदा आला आहे का नाही, त्याच्यानंतर फार्मर्सच्या संदर्भात काही कायदे सरकारने केले होते ते वापस घ्यायला लागले, तर ह्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. Not only the म्हणजे काय हेजिटेशन्स बाय the farmers, पण त्याला चिथावणी देणाऱ्या गोष्टी होत्या, ते अंडरकरंट्स होते. म्हणजे जे आजूबाजूच्या देशामध्ये जे सत्तेमध्ये स्थलांतर म्हणजे उलथापालथ झाली ना, ते काय फक्त एका गोष्टीमुळे नाही झालेली, त्याला अनेक गोष्टी आहेत. ते अंडरकरंट जे होते, जे चिथावण्या होत्या बाहेरच्या देशांच्या, ते आपल्या देशामध्ये देखील पाठीमागे घडलेलं आहे. हे देखील तुम्हाला मांडणी करता आलं पाहिजे. हे नाकारून चालत नाही, त्याच्याविषयी फार बोललं जात नाही, पण ते हे. पुन्हा जसं प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट आहे, आर्टिकल थ्री सेव्हन्टी आहे, थर्टी फाईव्ह आहे, थर्टी फाईव्ह आहे, वक्फ ऍक्ट आहे, तर ह्याच्याबद्दलचं जरा डिटेल चिंतन करा. पुन्हा तुम्ही काही पुस्तकं वाचली पाहिजे, ज्याच्यामध्ये की लोकराज्य पुस्तक आहे, सी एस आर आहे, आणखी काही उत्तरेमध्ये काही जर्नल्स निघतात, तर ते तुम्हाला यांच्याकडून मिळतील समजा, तर ते ते तुम्ही वाचा अलीकडे, ते फार महत्त्वाचे ठरतात. अलीकडं इंटरनल सिक्युरिटीच्या संदर्भात जसे एक्सटर्नल सिक्युरिटी जसे आहे तसे इंटरनल सिक्युरिटीचे इश्यूज आहेत, आहे का नाही, एन I A खूप खूप काम करत आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असाव्या. अलीकडे नक्सलिझम खूप कंट्रोलमध्ये आलेलं आहे, तर ही जमेच्या बाजू आहेत. तर तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या साकल्यानं एकत्रित कॉम्प्रिहेन्सिव्हली त्याच्यावर विचार करा. पुन्हा सोशल रिफॉर्मर्स काय झाले महाराष्ट्रातले, संत परंपरा काय आहेत, आहे का नाही, शाहू महाराजांनी या देशामध्ये इनइक्वॅलिटी संपवण्यासाठी जे सुरुवात केली होती, बाबासाहेबांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, आहे का नाही, टू नेशन थिअरीविषयी जे बोललं जाते आपल्या शेजारी राष्ट्राकडून वगैरे, त्याचे काय परिणाम झालेले आहेत, आहे का नाही.
जे कॉन्फ्लिक्ट झाला आपला, सिंदूर ऑपरेशन झाले, तर ह्याच्या डिटेल्समध्ये जा तुम्ही, ह्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. Unipolar world, bipolar world, cold war हे काय होतं, हे संज्ञा काय आहेत, तर ह्याच्या पाठीमागच्या भूमिका काय आहेत, ते तुम्ही डिटेल ऐतिहासिक संदर्भ घेऊन आजपर्यंत कसं ते पुढे आलेलं आहे ह्याच्याविषयी तुम्ही विचार करा. जी सेवन काय, जी ट्वेंटी काय, एस सी ओ काय, नाम काय, सार्क काय, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, आणि छोटे छोटे नोट्स काढा, पण ब्रीफ काढा आणि त्या नोट्स मात्र पुन्हा पुन्हा वाचून तुम्ही त्याचं चांगल्या पद्धतीने मांडणी करण्यासाठी शिका. बघा, इतिहास आणि भूगोल जो आहे ना, म्हणजे एन्शियंट हिस्ट्री, मिडिव्हल हिस्ट्री, जे की मिडिव्हल हिस्ट्रीचा परिणाम आज आपण बघतोय, म्हणजे ते काही संपलेलं नाही, ते गेलेलं नाही, त्याचे आज परिणाम आपल्याकडे चालू आहे. तर ते कसं इम्पॅक्ट करत आलं आजपर्यंत, तर त्याच्याबद्दल देखील चिंतन तुम्ही वगैरे करा. पुन्हा ब्रिटिश राज, ब्रिटिश राजने काय आपण जे तुम्ही कुठंतरी वाचलं, आम्ही देखील ते वाचलं की त्यांनी रस्ते बांधले, त्यांनी प्रसिद्ध, त्यांनी प्रशासन दिलं आम्हाला, त्यांनी I C S दिली आहे, त्याच्यानंतर I A एसमध्ये रूपांतर झालं, हे ठीक आहे, त्यांनी त्यांच्यासाठी केलं होतं, ते ते काय तुम्हाला देण्यासाठी म्हणून केलं नाही. मग ते गेले त्यावेळेस शिक्षण किती होतं भारतामध्ये, लिटरसी किती होते त्या काळामध्ये, त्या अरे फार फार खाली आणलं होतं त्यांनी. ते येण्याच्या अगोदर आपली इकॉनॉमी किती होती, आपलं जगाच्या आर्थिक जी डी पीमध्ये आपला किती कॉन्ट्रीब्युशन, किती टक्के होतो आपण आज, आणि ते गेले त्यावेळेस किती होतो आणि आज कुठं आलो होतो आपण, म्हणजे फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमीवर आलो मागच्या दहाव्या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये इतका आपण प्रोग्रेस केलेला आहे. ह्या जमेच्या गोष्टी आहेत, तर ह्या तुम्ही तुम्ही नोंदवा तुम्ही ते, आणि विथ स्टॅटिस्टिक्स आणि with data, this is very important that you keep it in mind. पुन्हा ज्ञानपीठ अवॉर्ड कोण कोण होते, नोबेल प्राईज विनर्स कोण कोण होते, कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं होतं. कमी आहे आपण, कारण का आपण विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये आपण झेप घ्यायला लागलेलो, पण मध्यंतरचा खूप मोठा काळ गेला की ज्यावेळेस आपण पारतंत्र्यामध्ये होतो, त्यावेळेस पाश्चात्य देशाने, अमेरिकेने, युरोपनी ह्या देशाने तोपर्यंत ॲडव्हान्समेंट खूप करून घेतल्या होत्या. पण त्या काळामध्ये पाठीमागं पडलो होतो, लोकसंख्या वाढत होती, खाण्यापिण्याचेच प्रश्न होते, शिफ्ट माउथ म्हणतो होतो आपण, म्हणजे शिपमधून अन्न यावं त्यावेळेस आम्हाला आमच्या ताटामध्ये अन्न पडत होतं. म्हणजे प्रोफेसर एम एस स्वामीनाथनचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे, नॉर्मन बोरलॉग यांचं काय आहे, अनेक शास्त्रज्ञ आहेत, कृषी शास्त्रज्ञ, त्यांच्या परिश्रमामुळे, कृषीतल्या संशोधनामुळे आपल्या देशामध्ये इतकं अन्नधान्याचं उत्पादन झालं की आज आम्ही एक्सपोर्टर झालो. आपण शिप टू माउथ होतो ते आज आम्ही एक्सपोर्टर झालो. ही देखील तुम्हाला मांडणी करता आली पाहिजे. हे पॉझिटिव्ह पॉईंट आहेत आपले. आपली स्ट्रेंथ्स आहेत काय, आपले काही अडचणीचे मुद्दे आहेत त्याच्यावर आपल्याला काम करतो आहोत, करायची गरज आहे, तर ते देखील तुम्हाला मांडणी करता आलं पाहिजे. पिलर्स ऑफ डेमोक्रेसी आहे, सिक्युरिटी आहे, स्ट्रॅटेजी आहे, इंडो पाक, चायना, अफगाणिस्तान, बांगलादेश, म्यानमार, हे आपले इश्यूज आहेत अराउंड the this thing India. तर ह्या गोष्टी तुम्ही जर ची मांडणी केली, तुमचं जे अभ्यास झालेला आहे, तुमची जी नोकरी झालेली आहे, ज्या क्षेत्रात झाली असेल ज्यांच्यासाठी, तर तिथली ती माहिती तुम्हाला असली पाहिजे. एखाद्याने कोणी सेल टॅक्समध्ये काम केलं असेल, कुणी कुणी महसूलमध्ये तलाठी म्हणून काम केलं असेल, तर ते मग तलाट्याचे तुम्हाला विचारू शकतात, तलाट्याच्या दप्तरातले नमुने सांगा म्हणू शकतात. कुठे ग्रामसेवक म्हणून केलं असेल, ग्रामपंचायतीचा हक्क काय आहे, त्याच्यातले नमुने कोणते आहेत, ज्यांनी केलंच नाही त्याला नाही ते विचारणार, पण ज्यांनी केलेलं आहे ना त्याला त्याच्याबद्दलची जास्तीची माहिती विचारली जाऊ शकतात. तर असा जर तुम्ही दृष्टिकोन ठेवला, आता एवढं मी एवढ्यासाठी सांगितलं की हे जे काही आपले मॉक झाले त्याच्यामध्ये हे मुद्दे आले नव्हते, म्हणून मला असं वाटलं की हे मुद्दे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आणि ह्याचा देखील जर तुमच्या त्याचा एक छोटासा व्हिडिओ तयार करून ते तुम्हाला शेअर करते, त्याच्यापूर्ण तुम्ही पुन्हा वाचा आणि पुन्हा स्वतःच्या नोट्स, शॉर्ट नोट्स वगैरे करा आणि तुम्हाला निश्चितपणे फायदा होईल.